येवल्या तीनशे झाडांचे वृक्षारोपण. येवला नगरपरिषद व अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था व हरित येवला सुंदर येवला ग्रुपच्या संयुक्त विद्यमानाने येवला नगर परिषदेचे मुख्याधिकारी किरणजी देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गंगासागर तलाव येथे वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते. साधारणतः पिंपळ, सीताफळ, करंज, कांचन, फापडा आदी वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले.
येवल्याचे सर्व नागरिकांनी हे जे ग्रुप केलेलं आहे हरित येवला सुंदर येवला, ह्या अंतर्गत नेहमीच काही ना काही उपक्रम कर राबवत आहोत आणि वेगळे वेगळे ठिकाणी आम्ही झाड लावत आहोत आणि त्यांची संगोपन पण प्रॉपररीत्या करणार ह्याची आम्ही जबाबदारी घेतो. धन्यवाद.
नगर परिषद आणि विविध सामाजिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी शंभर ते दीडशे वृक्षाचं रोपण करण्यात आलं, परंतु खऱ्या अर्थानं आपण आपली चालू पिढी आणि येवल्यातील भविष्य भविष्यातील येणाऱ्या पिढीच्या साठी वृक्षारोपण नव्हे तर आरोग्याचं रोपण केलेलं आहे, एवढंच मी बोलतो आणि या उपक्रमाला शुभेच्छा देतो.
आज जे आम्ही दीडशे झाडं इथे लावलेली आहेत त्याचं पूर्णपणे संरक्षण करण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे आणि पुढच्या वर्षी येऊन आम्ही त्याची तपासणी पण करणार की व्यवस्थित आम्ही पूर्ण वर्षभर याची देखभाल केलेली आहे की नाही आणि ते जगलेले आहेत की नाही. फक्त लावून उपयोगाचं नाही, जगवणं जास्त महत्त्वाचं आहे असं या ग्रुपचा जास्त विश्वास आहे.
माध्यमातून मुख्यमंत्री मुख्य अधिकारी यांच्या माध्यमातून गेल्या दोन चार वर्षापासून या ठिकाणी काही झाडं लावली होते, ते पण खूप चांगले पद्धतीने वाढलेले. अनेक विविध संघटनेच्या माध्यमातून वृक्षारोपणचा कार्यक्रम चालू. नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून एक झाड माँ के नाम या उद्देशाने आणि येवला फाईव्ह पॉईंट झिरो या माध्यमातून स्वच्छ सुंदर शहर, येवला शहर स्वच्छ शहर सुंदर शहर आणि झाडे लावा झाडे जगवा या माध्यमातून नगरपालिकेच्या माध्यमातून अनेक विविध संघटनेचे डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, सर्व संघटनेच्या माध्यमातून हे वृक्षारोपण चालू आहे. खरं तर येवलेकरांच्या वतीने खूप अभिमानाची गोष्ट आहे मॅडम, आपण आलात आणि ह्या झाडांना नक्कीच आपल्याला या सगळ्या ग्रुपला बघून अनेक संघटना याच्यात सामील होईल आणि येवला हे हरित क्रांती म्हणून घोषित केलं जाईल असं मला वाटतं. धन्यवाद, thank you.
Madam या तुम्ही.
या या.
ते मोर फेल झाले.
येवला नगर परिषद व माझी अ, हरित येवला सुंदर येवला माझी mazi vasundhara पाच पॉईंट शून्य या अ, ग्रुपकडून आणि नगरपालिकेकडून हा जो काही आज अ, झाडे लावायचा प्रोग्राम आम्ही केला आहे तो अतिशय खूप सुंदररित्या इथे पार पडलेला आहे. सगळ्या नगरपालिका कर्मचाऱ्यांनी, सगळ्या हरित ग्रुप हरित येवला ग्रुपच्या सगळ्या मेंबर्सने इथे येऊन बरीच झाडं लावली, वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावली. आता या झाडांचं आम्हाला संगोपन पुढे नक्कीच व्यवस्थित करायचं आहे, याची आम्ही काळजी घेऊ.
दीडशे झाडं वृक्षारोपणाचा जो काही कार्यक्रम इथे राबवण्यात आलेला आहे, अतिशय सुंदर संकल्पना आहे आणि या माध्यमातून आपण पर्यावरणाचं जी काही काळजी घेतो आहे ते खरंच वाखाणण्याजोगे आहे. त्यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देते आणि आपला हा उपक्रम असंच पुढे चालू राहावं आणि प्रत्येक झाडाची प्रत्येकाने काळजी घ्यावी.